पहलगाम हल्ल्यावर NIAचा प्राथमिक अहवाल आलेला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाकडे NIAने आपला अहवाल सादर केलाय. लष्कर-ए-तोयबा, ISI लष्करानं हा कट रचला असल्याचं NIAचं म्हणणं आहे. तब्बल 150 जणांची चौकशी केल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर NIAचं पथक त्या ठिकाणी गेलं होतं आणि NIA पथकाद्वारे आता चौकशी पूर्ण झालेली आहे. लष्कर-ए-तैयबानं हल्ल्याचा कट रचल्याचं NIAचं म्हणणं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ला हा लष्कर-ए-तैयबानेच रचला होता. तय्यबाचाच हा कट असल्याचा NIAचं म्हणणं आहे. ज्यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर NIAची एक टीम त्या ठिकाणी दाखल झाली होती. तब्बल 150 जणांची चौकशी केल्याची देखील माहिती समोर येते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुनैद मुख्तार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुनैद, NIAचा एक अहवाल आता समोर येतो आहे आणि हा जो सगळा हत्येचा कट रचला गेलाय, हल्ल्याचा कट रचला गेलाय, हा लष्कर-ए-तैयबाने रचला असल्याचं आता NIA सांगतंय. अधिकचा तपशील.
जी बिल्कुल, देखिए जिस तरीके से लगातार जो NIA है वो इस केस की रेख रेख कर रहा है और कल भी NIA के DG जो है वो घटनास्थल पर पहुंचे पहलगाम बैसरन की घाटी में और वहां पर पूरी तरीके से जो है इन्वेस्टिगेशन में तेजी लाई गई और वहां पर उन्होंने NIA के DG जो है 3 घंटे लगभग जो बैसरन घाटी में बिताए और वहां पर सुरक्षा एजेंसी के साथ भी जो है वो बैठक की। पूरी तरीके से अगर देखा जाए तो जिस तरीके से लश्कर आतंकी संगठन ने इस हमले को अंजाम दिया, उसके बाद लगातार उनके आतंकी जो है जो सक्रिय आतंकी उनके खिलाफ कार्रवाई की गई और उनके घरों को डिमोलिश कर दिया गया, जमीन दोस्त कर दिया गया और उसके बाद जितने भी OGWs है उनको गिरफ्तार कर दिया गया और लगभग 200 से ज्यादा जो OGWs है जो आतंकी मददगार है उनको फिलहाल गिरफ्तार कर दिया गया है, उनसे लगातार पूछताछ की जा रही है। तो दूसरी जानिब से NIA की इन्वेस्टिगेशन में काफी ज्यादा जो है इस वक्त तेजी लाई जा रही है और NIA ने पूरी तरीके से इस केस का खुलासा जो है करना शुरू कर दिया है, क्योंकि कल भी NIA की तरफ से जानकारी मिली कि पहले 3 ऐसी जगहों का नाम आया था जहां पर रेकी की गई और फिर बैसरन घाटी उन्होंने आतंकी हमले के लिए चुना, क्योंकि वहां से भागने में आतंकियों को काफी ज्यादा मदद मिलती है, क्योंकि घना जंगल वाला इलाका है। तो दूसरी तरफ से इस बैसरन घाटी में सुरक्षा व्यवस्था नहीं होती है, तो इस वजह से आतंकियों ने इस लोकेशन को इस आतंकी हमले के लिए चुना है। लेकिन दूसरी तरफ से लगातार आज भी 11वें रोज भी सर्च ऑपरेशन अनंतनाग और पहलगाम के जंगलों में चल रहा है और सर्च ऑपरेशन में लगातार जो सुरक्षा बल के जवान ये कोशिश कर रहे हैं कि इन सभी आतंकियों को ढूंढ निकाल कर खत्म किया जाए। लेकिन आज अगर देखा जाए तो आज भी लगातार सिक्योरिटी फोर्सेस सर्च ऑपरेशन में तेजी लाई जा रही है और साथ ही NIA की इन्वेस्टिगेशन में भी काफी ज्यादा तेजी इस वक्त लाई जा रही है और कई अहम बातों का खुलासा।
और आने वाले समय में इन्वेस्टिगेशन हो जो है वो जिस तरीके से इन्वेस्टिगेशन चलेगी उसके बाद ही सारी बातों का खुलासा होगा कि किस तरीके से इस आतंकी वारदात को वहां पर अंजाम दिया गया और आतंकियों को कैसे ढूंढ निकाल कर न्यूट्रलाइज किया जाए।
जुनैद, जिस तरह आप अभी हमें बता रहे हैं कि जो भी NIA का रिपोर्ट आया है उस पे आगे की कार्रवाई कैसे होने वाली है अभी?
जी बिल्कुल, जैसे कि मैं कह रहा था कि धीरे धीरे सभी स्थितियां जो है वो साफ होती नजर आ रही हैं, क्योंकि पहले ही NIA ने कहा है कि वहां पे 2 दिन पहले सैटेलाइट फोन जो है इस्तेमाल हुए हैं, बिना सिम कार्ड के जो फोन है वो इस्तेमाल हुए हैं आतंकी हमले से पहले, और 3 दिन आतंकी हमले होने से पहले 3 दिन वहां पर रेकी की गई और ये NIA की जांच में अभी तक खुलासा सामने निकल कर आया है। और NIA की तरफ से कल ये भी जानकारी दी गई थी कि 2 ऐसी जगह हैं बैसारन के को छोड़कर 2 ऐसे इलाके हैं जहां पर इस आतंकी हमले को अंजाम देना था, लेकिन वहां पर सुरक्षा का ग्रिड जो है काफी मजबूत होता है, तो इस वजह से बैसरन घाटी को ये जो है इस इलाके को चुना गया इस आतंकी हमले के लिए।
जी
ये NIA ने कल साफ कर दिया, लेकिन आने वाले समय में NIA की।
जी जी बिल्कुल Junaid, धन्यवाद आपने जो जानकारी दी उसके लिए. तर आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी हेमंत महाजनजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार हेमंतजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, चांगला येतोय, बोला.
जी जी. NIAने आता नुकताच जो रिपोर्ट दिलेला आहे त्यानुसार आपल्याला असं समजतंय की हा जो सगळा हल्ल्याचा कट आहे तो लष्कर ए तय्यबाने रचला होता. आता पुढची पावलं कशा पद्धतीने उचलली जातील केंद्र सरकारकडून, आपलं काय मत?
असं आहे, हा म्हणजे हल्ला लष्करी तोयबाने केला होता, ही काही फारशी महत्वाची बातमी नाहीये, परंतु जे जास्त महत्वाचं आहे की या लोकांनी कुठला रस्ता फॉलो केला होता, यांना जी मदत झाली स्थानिकांची, कोणी त्यांना पाणी दिलं, कोणी त्यांना राहायला जागा दिली, कोणी त्यांना त्याची अम्युनिशन कॅरी केली, कोणी त्यांना जे 3-4 ठिकाणी जे गेले होते टेहाळणी करण्याकरता आणि मग त्यांनी शेवटचं टार्गेट शोधलं, त्यात त्यांना कोणी मदत केली, हे महत्वाचं आहे.
जी. हम्म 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 हम्म
म्हणजे जे दहशतवाद्यांशिवाय त्यांचे जे समर्थक होते 15-20 जास्त, त्यांना पकडणं महत्वाचं आहे. आणि अर्थात सर्वात महत्वाचं असं आहे की सध्या हे जे दहशतवादी आहेत नेमके कुठे लपले आहेत, कारण एवढं नक्की आहे की त्यांना पाकिस्तानमध्ये परत जाणं काही शक्य नाहीये, तर ते तिथल्याच डोंगरात कुठेतरी लपलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
तर म्हणजे त्यांचं लोकेशन शोधणं आणि त्यांच्या समर्थकांचं लोकेशन शोधणं हे जास्त महत्वाचं आहे.
अगदी सर. हम्म
आणि जी काही माहिती मला आहे त्याच्याप्रमाणे मला असं कळतं आहे की ही माहिती शोधणं फार डिफिकल्ट झालं आहे. याचं कारण असं आहे की आपल्याकडे एक तंत्रज्ञानाचं इंटेलिजन्स असतं ज्याला टेक्नॉलॉजिकल इंटेलिजन्स म्हटलं जातं. म्हणजे कुठलाही गुन्हा घडला, हल्ला झाला की आसपास कोण बोललं मोबाईलवरती वगैरे ते इंटरसेप्ट केलं जातं आणि ते कुठे होते, कसे होते ते शोधलं जातं.
हम्म हम्म
परंतु यामध्ये ते शोधण्यामध्ये आपल्याला यश मिळालं नाही, कारण ज्या दहशतवाद्यांनी भारतीय बनावटीचे मोबाईल वापरलेच नाही, त्यांनी भारतीय GPS वापरलेच नाही, त्यांनी चीनी बनावटीचे मेसेजेस ॲप्स वापरले, त्यांनी चीनी एन्क्रिप्टेड मेसेजेस पास करण्याच्या पद्धती वापरल्या.
हम्म
आणि जसं आपण गुगल मॅप फॉलो करतो ज्यावेळेला आपण ओला टॅक्सी वगैरे वापरतो त्यावेळेला, तर त्यांनी ते मॅप वापरले नाही, त्यांनी चीनी जे GPS system आहे ती वापरली, तर ती तोडून त्याच्या आत जाऊन आपल्याला हे सगळं शोधावं लागेल.
हम्म अच्छा.
तर म्हणजे हा इनिशियल रिपोर्ट ठीक आहे, परंतु मुख्य रिपोर्ट हा असा असायला पाहिजे की ते दहशतवादी नेमके कुठे आहेत आणि त्यांना मारता आलं पाहिजे आणि त्यांचे जे समर्थक होते त्यांना मारता आलं पाहिजे किंवा त्यांना पकडता आलं पाहिजे.
अच्छा.
तर मला खात्री आहे की येणाऱ्या दिवसामध्ये आपण आपल्याकडे हे जे मेसेजेस मिळाले त्याचं एन्क्रिप्शन तोडून त्याची गुप्त माहिती काढून यांना मारण्याचा प्रयत्न करू.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अजून त्यांना पुष्कळ इन्व्हेस्टिगेशन करायचे आहे आणि अजून त्यांना पुष्कळ जास्त महत्वाची माहिती बाहेर काढायची. पाकिस्तानने हल्ला केला, लष्कर हल्ला केला, हे सांगायला NIAची गरज नाहीये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. जी, धन्यवाद हेमंतजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.